हाय, हॅलो आणि नमस्ते सर्वांना. आज संडे आहे आणि म्हणूनच खूप दिवसांनी आज घरी मटण बनवणार आहे. खूपच टेस्टी अशी ही मटणची रेसिपी लागते, तर नक्की बनवा. तर इथे मी सलाडसाठी कांदा जो आहे तर तो तयार केलेला होता, म्हणजे सलाडच तयार झालेलं, मात्र थोडंसं स्पायसी झालं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता दही ॲड करते आणि हे दही मी काल ऑर्डर केलं होतं, फर्स्ट टाईमच केलं आहे मिल्की मिस्टचं आणि खूप छान टेस्टी कवडेदार असं हे दही आहे. टोन मिल्कपासून बनवतात, त्याच्या खाली लिहिलं होतं. सो अशा प्रकारे छान असं हे दही आहे. जर तुम्हाला विकतचं दही घेणं आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकतात. मला हे 80 रुपीजला पडलेलं आहे 1 किलो. जिओ मार्टवरून मी ऑर्डर केलं होतं. तर इथे छान आपलं जे सलाड आहे तर ते बनवून तयार आहे. मी याला साईडला करून ठेवते आणि आता आपला मटणासाठी जो रस्सा लागतो किंवा वाटण लागतं तर ते तयार करून घेत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर ती 5 माणसं आरामात खाऊ शकतात. मी अर्धा किलो मटण घेतलेलं होतं आणि त्याच्यासाठी अशा प्रकारे 5 ते 6 छोटे छोटे कांदे घेतलेत. तुमच्याकडे जर मोठे कांदे असतील ना तर ते तुम्ही 2 घेतले तरी चालेल आणि त्यांना कट करून घ्या, अशा प्रकारे स्लिट मारून घ्यायचे, जेणेकरून कांदा आपला पूर्णतः आतून पण भाजून जाईल, म्हणजे कच्चेपणा त्याच्यामध्ये राहणार नाही. व्यवस्थित आपल्याला सारखं त्याच्याकडे लक्ष देऊन आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तर आता आपला कांदा जवळपास भाजला आहे, त्याच्यामध्ये मी आता 2 लसणाच्या ज्या अख्ख्या जुड्या आहेत ना तर त्याच यूज करते आणि खोबरं आपल्याला घ्यायचं आहे, याचा अर्धा भाग घेणार आहे आणि मिरच्या घ्यायच्या 2 आणि त्या आपल्याला भाजून घ्यायच्यात. सगळे ह्या जे जिन्नस आहेत ना तर त्या खोबरं मी खूप जास्त जाळणार नाही आहे, कारण की मला जास्त जळका स्मेल आहे तर तो आवडत नाही. गॅसची फ्लेम स्लो केली आहे आणि इथे चॉपिंग बोर्डवरती तुम्ही पाहू शकताय आपण जे गरम मसाले आहेत तर ते सुद्धा घेतलेले आहेत आणि अद्रक लसूण मी आता अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये टेचून किंवा चेचून घेते आहे. कांदासुद्धा आपला कट करून झाला आहे. तर जो मसाला भाजलेला आहे तर त्याची गॅसची फ्लेम बंद केली आणि आता हे सगळं जे मसाल्याचं साहित्य आहे ते थंड व्हायला ठेवायचे. तोपर्यंत एका मोठ्या कुकरमध्ये आपण हे शिजवणार आहोत. तर मी 1-1.5 पली तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले, कांदा आणि अद्रक लसूणची जी आपण पेस्ट केलेली होती तर ती ॲड केली आहे. खड्या मसाल्यामध्ये जे आपलं मिरे असतात ते, लवंगा, दालचिनी, तेजपत्ता तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. खूप छान फ्लेवर लागतो फ्रेश मसाल्यांचा ह्याच्यामध्ये.
जिन्नस आपल्या परतल्या आहेत आणि 2-3 मिनटामध्येच कांदा वगैरे छान परततो, खूप जास्त ब्राऊन करायची गरज नाही. आणि आता त्याच्यामध्ये मी इथे जे मटण आहे हळद मीठ टाकून मॅरिनेट करून ठेवलं होतं 10-15 मिनिट, तर ते याच्यामध्ये ॲड करते. आणि यापुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आपल्याला मटणला स्वतःचं पाणी सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. 5-10 मिनिट परतलं तरी हरकत नाही, 10% तरी आपलं जे मटण आहे तर ते याच्यामध्ये छान कुक होतं. याने मटण शिजतंसुद्धा व्यवस्थित आणि त्याची टेस्ट आहे तर तीसुद्धा चांगली व्हायला मदत होते. आणि या स्टेजवरती तुम्ही मीठसुद्धा प्रॉपर घातले ना हे सुद्धा चेक करायचे, कारण की आपण जर मीठ कमी मिठामध्ये मटण शिजवलं तर त्याची जे पीस आहे तर त्याच्यामध्ये चांगली टेस्ट लागत नाही, सपक असं लागत असतं. सो ॲडजस्ट करायचं आपल्याला मीठ व्यवस्थित. स्लो फ्लेमवरती आपलं मटण शिजते तोपर्यंत आता आपण वाटण जे आपण भाजून ठेवलं होतं तर ते वाटून घेऊयात. तर वाटण्याच्या पूर्वी आपल्याला खोबरं जे आहे तर ते छोट्या पीसेसमध्ये असं कट करावं लागेल. जे अर्धी वाटी आपण घेतलेली त्यातलीसुद्धा मी अर्धी वाटी मी ते यूज करणारे, राहिलेली ठेवून देते. त्यानंतर जो आपला कांदा भाजलेला आहे तर तो कांद्याचा जो एक्स्ट्राचा काळा भाग होता तर तो आपण काढून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त काळ्या रंगावरती आपलं मटण बनणार नाही. आणि त्यानंतर जे लसणाच्या जुड्या टाकली होती, लसणाची कुडी, तर त्या कुडीमधले जे एक्स्ट्राचं काळं किंवा जो भाग आहे ना टरफलचा तर तो सुद्धा कापून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपलं जे फायनल जे प्लेट आहे मसाल्यांमध्ये कोणकोणते साहित्य यूज केले तर ते आपण पाहूयात. तर इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, व्यवस्थित साफ केलेला जो कांदा आहे तर तो घेतला आहे, लसूण घेतला आहे, धने 2 चमचे घ्यायचेत. आणि त्यानंतर आपली कोथिंबीर आणि कढीपत्ता. जर तुम्ही जे मटण आहे तर ते शिजवताना खडे मसाले किंवा गरम मसाला टाकला नसेल तर तुम्ही या स्टेजला वाटूनसुद्धा घेऊ शकतात. तर आपलं सगळं जे साहित्य आहे तर ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मटण तुम्ही पाहू शकता शिजतच आहे अजून, व्यवस्थित हे शिजवायचं आहे आपल्याला पाणी न ओतता. आणि जवळपास अशा पद्धतीनं पाणी जे आहे तर ते आटायला लागले आणि त्या स्टेजला मी दुसऱ्या एका गॅसवरती पाणी ओतण्यासाठी गरम केलेलं आहे. तर इथे आपलं पाणीसुद्धा गरम झालं आहे. आता आपण हे जे वाटण आहे सॉरी मटण आहे तर त्या मटणामध्ये आपण हे पाणी सगळं टाकून द्यायचं आहे. ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला किती क्वांटिटीमध्ये मटण बनवायचं आहे तेवढं. जवळपास 1 तांब्या पाणी मी याच्यामध्ये ओतलेलं आहे. जर जास्त सूप हवं असेल तुम्हाला एक्स्ट्रा पाणी यूज करू शकतात. कुकरमध्ये ओव्हरफ्लो होतं तर तुम्ही कुकरची जी शिट्टी आहे तर त्याला ऑइलसुद्धा लावू शकतात. मी विसरले होते. सो आता त्यानंतर आपण इथे जे खोबरं आहे तर ते आणि धने हे पहिल्यांदा वाटून घ्यायचे आहेत आणि बाकीचं जे ओलं वाटण आहे तर ते सगळं याच्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे मटण आहे तर त्याची कन्सिस्टन्सी प्रॉपर व्हायला मदत होते.
आपलं जे वाटण आहे तर ते मी असं पाणी ॲड करून आता वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं आपलं वाटण जे आहे तर ते वाटून तयार झालं आहे. कलर पण मस्त आला आहे आणि खूप बारीक चांगल्या पद्धतीनं वाटलेलं आहे. तर आता कढई तापायला ठेवायची, त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. मी 2.5 पळी तेल यूज केलेलं आहे, कारण की मसाला परतण्यासाठी आपल्याला तेल एक्स्ट्रा थोडंसं लागतं म्हणून. तर आपलं तेल तापतंय आणि त्याच्यामध्ये आपलं जे वाटण आहे तर ते सगळं आपण आता ॲड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मटण बनवलं ना खरंच खूप टेस्टी लागतं, तुमच्या घरातल्या सगळ्यांना ते नक्कीच आवडेल. तर आपलं वाटण आहे तर ते छान पहिलंच भाजून घेतलेलं आहे, त्यातल्या जिन्नस, त्यामुळे परतायला 2-3 मिनिटच लागणार आहेत. आणि आपलं वाटण परततंय तर त्याच्यामध्ये आपल्याला आता तिखट ॲडजस्ट करायचं आहे, म्हणजे तुमच्या घरातला जो ठेवणीतला मसाला आहे तर तो तुम्ही ॲड करू शकतात. मी इथे माझ्या घरी बनवलेला आगरी कोळी मसाला आहे तर तो यूज केला आहे. त्यानंतर अंबारीचं बॅडगी मिरची पावडर 1 चमचा तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा कलर जसा हवा आहे त्यानुसार टाकू शकता. तो खूप छान कलर आहे त्याचा. आणि त्यानंतर हळद टाकायची आहे आणि छान आपल्याला त्याला मिक्स द्यायचा आहे. थोडंसं लागत होतं त्यामुळे मी म्हणजे कढईला चिकटत होतं त्यामुळे मी आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे, एक 2-3 चमचे. आणि अशा पद्धतीने आपल्याला झाकण ठेवून आता आपला जो मसाला आहे तर तो खूप मंद आचेवरती शिजून द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदीच 1-2 मिनिटामध्येच त्याला तेल यायला लागतं आणि हा झटपट होणारा मसाला आहे, कारण की आपण सगळ्या जिन्नस ह्या गॅसवरती पहिल्याच भाजून घेतल्या होत्या. आणि असंच मी 2-4 मिनिट अजून मी याच्यामध्ये पाणी ॲड करून हा मसाला जो आहे तो शिजून देणार आहे. आणि एकदा तेल सुटलं की आपला मसाला डन झाला आहे. आणि ज्यावेळी कुकर थंड होईल ना मटणाचा तर त्यावेळी आपण त्याच्यामध्ये जे मटण आहे तर ते मिक्स करून देणार. इतकं सोपं आहे. तर आपलं जे मसाला आहे तर तो छान परततो आहे, तेलसुद्धा सुटलं आहे. आणि आता मी गॅसची फ्लेम ही बंद करते. आणि आता मला मटणासोबत आमच्या घरामध्ये सर्वांना भाकरी आवडतात, म्हणजे चपातीसुद्धा खातो, मात्र ज्यावेळी सुट्टी असते त्यावेळी शक्यतो भाकरी खाणं प्रेफर करत असतो. तर आज मस्त गरमागरम अशी भाकरी, बाजरीची भाकरी मी बनवणार आहे.
तर इथे भाकरी आपल्या करून झाल्यात. मस्त खरपूस रंगावरती मी त्यांना भाजलेलं आहे. खूप मस्त लागतात मटणच्या भाजीबरोबर, म्हणजे सुकं मटण कसं पण असेल तरीसुद्धा जर गरम भाकरी असेल ना तर ते खूप छान लागते. आमच्याकडे तांदळाची, बाजरीची, ज्वारी, नाचणी सगळ्या प्रकारच्या भाकरी आम्ही बनवत असतो. आम्हाला खूप जास्त आवडते. तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतात. तर मटण आपलं शिजलं आहे. ह्याच्यामध्ये जे गरम मसाले आहेत म्हणजे तेजपत्ता, लवंग, मिरे हे सगळं तुम्ही या स्टेजला काढून घेऊ शकतात. तर कढई आपली जे मसाले होता ना तर तो पुन्हा मी गरम केला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जे सूप आहे तर ते ॲड केलं आहे आणि थोडं बऱ्यापैकी सूप मी मुलांसाठी काढून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने आपलं जे मटण आहे तर ते सगळं आपल्याला ते वाटणामध्ये ॲड करायचं आहे. तुमचं जर वाटण जास्त झालं असेल तर तुम्ही थोडंफार काढून ठेवू शकतात दुसऱ्या कोणत्या तरी भाजीसाठी. तर अशा पद्धतीनं आपलं जे मटण आहे तर ते मिक्स करून झाले. आता मस्त दणकून अशी छान त्याला कमी फ्लेमवरती 10 मिनिट उकळी येऊ द्यायची आहे आणि आपलं जे मटण आहे तर ते इथे तयार होतं. शेवटी तुम्ही मीठ आणि पाणी किती हवं आहे तर ते ॲडजस्ट करून ठेवू शकतात. आणि आपलं मटण इथे उकळतं आहे तोपर्यंत जे लिंबू आहे तर ते मी इथे कट करून घेते. जे मटण असतं ना तर त्याच्यामध्ये जितकी जास्त आपण कोथिंबीर टाकू तितका छान फ्रेश फ्लेवर आपल्या नॉनव्हेज गोष्टींना येत असतो. तर आपलं मटण शिजलं आहे म्हणजे उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी ही सगळी जी कोथिंबीर आहे तर ती ॲड करून घेते. छान त्यांना मिक्स करते आणि त्यानंतर तुम्ही सर्व करू शकतात. खूप छान अशा पद्धतीने हे मटणाची जी रेसिपी आहे तर ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. मटण स्लो गॅसवरती शिजत आहे तोपर्यंत मी जे किचन होतं तर ते सगळं आवरून घेतलं. लगेच जे भांडे पडले होते ना तर ते सुद्धा सगळे साफ करून घेतले, म्हणजे ऐनवेळेस जेवल्यानंतर खूप जास्त भांड्यांचा पसारा पडत नाही. तर आम्ही नेहमी वेगवेगळ्या पद्धतीचं मटण किंवा चिकन बनवत असतो, मात्र ह्या पद्धतीचं मटण किंवा चिकन घरामध्ये सर्वांना जास्त आवडतं. तर तुम्ही कधी बनवलं नसेल तर नक्की बनवा. आणि या स्टेजला तुम्ही खूप सारी कोथिंबीर पुन्हा ॲड करू शकतात. कोथिंबीरचा फ्लेवर मटणामध्ये खूपच टेस्टी असा लागतो. आणि आपली जी प्लेट आहे तर ते इथे मी सर्व करते. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडलं असेल ना तर नक्कीच बनवा, खूप छान टेस्टी लागतो. तर इथे लंच बनवून आणि खाऊनसुद्धा झालेला आहे. तर त्यानंतर मी जे झाडं आहेत ना तर त्यांची काळजी घेते, कारण की पावसाळ्यामध्ये असं होतं की ऊन वगैरे कमी येतं आणि झाडांची जी फुलं आहेत तर तीसुद्धा कमी होतात. पण हे अशा प्रकारच्या छोट्या पाऊचमध्ये 20 रुपीजला हा पाऊच मिळतो आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचं all in one fertiliser भेटतं आणि ते आपण थोडं थोडं झाडांना टाकलं ना 15 दिवसातून वगैरे तरी मस्त झाडांना फुलं येतात. आणि पावसाळ्यामध्ये तर जास्तच गरजेचं आहे, कारण की ऊन वगैरे कमी येतं, त्यामुळे फुलं तर येत नाही जास्त आणि झाडाची जी माती आहे तर ती पाण्यामुळे अजून जास्त चिकट किंवा ओली राहते. तर अशा वेळी आपली झाडं छान राहण्यासाठी तर पावसाळ्यापूर्वी अशा प्रकारची जी आपली झाडं असतात तर त्यांची काळजी घेणं गरजेचं असतं. म्हणजे पावसाळ्यामध्ये जास्त पावसामुळे किंवा ऊन कमी असल्यामुळे आपली जी झाडं आहेत तर ती छान राहायला मदत होते. तर सगळ्या झाडांची जी माती आहे तर ती मी मऊ करून घेणार आहे. आणि जे उकरलं ना तर त्यांना छान ऑक्सिजन मुळापर्यंत पोहोचत राहतो, नाहीतर आपली जी माती आहे तर ती खूप जास्त चिकट हार्ड होऊन बसते. तर वेळोवेळी अशा प्रकारे आपली जी खुरपणी आहे तर ती झाडांची केली पाहिजे. आणि सगळं जे खत आहे तर ते मी याच्यामध्ये टाकून देणार आहे थोडं थोडं सर्व झाडांना. आणि तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग हा इथे संपतो. आशा करते तुम्हाला आवडला असेल. तर भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.